रामकृष्ण हरी मंडळींनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेला हरिपाठ हा वारकरी संप्रदायाचा एक अविभाज्य भाग आणि भक्तांसाठी एक अनमोल आध्यात्मिक ग्रंथ आहे. वारकरी संप्रदायात नामस्मरणाला केंद्रस्थानी मानले जाते आणि हरिपाठ हे नामस्मरणाचे महत्त्व सामान्य जनांपर्यंत पोहोचवणारे एक प्रभावी माध्यम आहे. हा ग्रंथ भक्तांना नित्य नियमाने भगवंताच्या नामाशी जोडून ठेवतो, ज्यामुळे त्यांचे जीवन आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होते आणि त्यांना परमार्थाचा सोपा मार्ग उपलब्ध होतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील 17वा अभंग नामस्मरणाच्या अगाध सामर्थ्याचे सखोल वर्णन करतो. हा अभंग नामस्मरणाचे पावित्र्य, तपस्येशी असलेली त्याची समानता, कुल उद्धाराचे महत्त्व आणि सद्गुरु कृपेने प्राप्त होणाऱ्या गूढ ज्ञानावर प्रकाश टाकतो. नामस्मरणाचे लाभ केवळ वैयक्तिक मुक्तीपुरते मर्यादित नसून ते संपूर्ण कुळालाही आध्यात्मिक उन्नती प्रदान करतात, हे या अभंगातून स्पष्ट होते. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमूप, चिरंजीव कल्पकोटी वैकुंठिनादे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गुडगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रच होय देह त्याचा. याचा अर्थ असा आहे की जो कोणी आपल्या मुखाने हरिपाठाचे किंवा भगवान श्रीहरीच्या नामाचे कीर्तन करतो, म्हणजेच त्याचे नामस्मरण करतो, त्याचे शरीर पवित्र होते. या ओवीचा आध्यात्मिक भाव केवळ शारीरिक स्वच्छतेपुरता मर्यादित नाही, कारण बाह्य दृष्टीने पाहिल्यास हा अर्थ अतिशय वरवरचा वाटू शकतो. या ओळीचा खरा अर्थ साधकाच्या संपूर्ण अस्तित्वाच्या म्हणजेच स्थूल आणि सूक्ष्म देहाच्या आंतरिक शुद्धीकरणासाठी संबंधित आहे. अपवित्रता केवळ स्थूल स्तरावरच नसते, तर ती सूक्ष्म स्तरावरही असते. नामस्मरणामुळे मनातील काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यासारखे षडरिपू 6 आंतरिक विकार दूर होतात. मन शांत होते, एकाग्र होते आणि जीवनाचा खरा अर्थ कळू लागतो, ज्यामुळे साधकाला परमानंद प्राप्त होतो. ही आंतरिक शुद्धी साधकाला आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार करते आणि त्याला भगवंताशी एकरूप होण्याच्या मार्गावर नेते.
यामागील विचार असा आहे की जेव्हा एखादी व्यक्ती हरिपाठाचे किंवा भगवंताच्या नामाचे मुखाने गायन करते, स्मरण करते, तेव्हा ही क्रिया केवळ ओठांची हालचाल नसते, तर ती मनाच्या एकाग्रतेने आणि भावाने केलेली जाते. यामुळे साधकाच्या स्थूल देहाबरोबरच त्याच्या सूक्ष्म देहाचीही पवित्रता होते. ही पवित्रता म्हणजे मनातील नकारात्मक विचार, वासना आणि विकारांचा नाश. नामस्मरणाने मन शांत होते, एकाग्र होते आणि षडरिपूंचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. या आंतरिक शुद्धीमुळे साधकाचे जीवन आध्यात्मिक मार्गावर स्थिर होते आणि त्याला परमानंदाची अनुभूती येते. अशा प्रकारे मुखाने हरिनाम गायन हे साधकाच्या स्थूल आणि सूक्ष्म देहाची पवित्रता घडवून आणते, ज्यामुळे त्याला आंतरिक शांती, एकाग्रता आणि षडरिपूंचा नाश अनुभवता येतो. हेच त्याच्या आध्यात्मिक जीवनाच्या खऱ्या अर्थाने सुरुवात असते. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. नामस्मरणामुळे साधकाला अमर्याद तपस्येचे सामर्थ्य प्राप्त होते आणि तो कोट्यावधी कल्पांपर्यंत वैकुंठात चिरंजीव होऊन वास करतो. या ओवीचा आध्यात्मिक भाव असा आहे की कलियुगात यज्ञ, योग, दानधर्म यासारखी कठीण साधने करणे सामान्य माणसाला शक्य नाही. अशा वेळी हरिनाम हेच सर्वात सोपे आणि प्रभावी तप आहे, जे अनंत जन्मांच्या तपस्येचे फळ देते. नामस्मरणाला काळ, वेळ, स्थळ किंवा कोणत्याही विधीचे बंधन नाही, ज्यामुळे ते सर्वांसाठी सुलभ होते. या तपाच्या सामर्थ्याने साधक प्रकाशमान होतो आणि अखंड परमात्मा भावामध्ये स्थिर राहतो. वैकुंठ हे केवळ एक भौतिक ठिकाण नसून ती एक आध्यात्मिक अवस्था आहे, जिथे साधक भगवंताच्या सानिध्यात निरंतर असतो आणि भगवंताशी एकरूप होतो. नामस्मरणामुळे प्रपंचातील आणि परमार्थातील सर्व अडचणी आणि विघ्ने सहज दूर होतात. यामागील विचार असा आहे की ज्ञानेश्वर महाराज नामस्मरणाला कलियुगातील सर्वात श्रेष्ठ तप म्हणून स्थापित करतात. हे तप इतर युगांमधील कठोर तपस्यांपेक्षा अधिक सुलभ आणि फलदायी आहे.
जेव्हा नामस्मरणामुळे वैकुंठ प्राप्ती होते असे म्हटले जाते, तेव्हा वैकुंठ म्हणजे केवळ एक भौतिक ठिकाण नव्हे. वैकुंठ ही एक अवस्था आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे, जिथे साधक भगवंताच्या अखंड सानिध्यात म्हणजेच एका उच्च आध्यात्मिक अवस्थेत परमात्म भावात स्थिर होतो. कलियुगात भगवंत प्राप्तीसाठी नामजप हे सर्वात सुखद साधन आहे, जे यज्ञ, तपश्चर्या, दानधर्म यासारख्या साधनांपेक्षा श्रेष्ठ आहे. नामस्मरणाने मिळणारे अमूप तप हे कठोर शारीरिक तपस्या नसून ते नामस्मरणाने प्राप्त होणारे आंतरिक शुद्धी, एकाग्रता आणि भगवंताशी असलेले अखंड अनुसंधान आहे, जे साधकाला वैकुंठासारख्या उच्च आध्यात्मिक अवस्थेत स्थिर करते. अशा प्रकारे नामस्मरणाचे अखंड अनुसंधान हे अमूप तपाचे सामर्थ्य प्रदान करते, ज्यामुळे साधकाला आंतरिक प्रकाशमानता आणि परमात्म भाव, जो परमात्म भाव आहे त्या भावात स्थिरता अनुभवता येते आणि जो तो चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदतो. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. नामस्मरण करणाऱ्या साधकामुळे त्याचे आई, वडील, भाऊ आणि अपार कुळातील सर्व सगोत्र चतुर्भुज होऊन म्हणजेच विष्णू रूप धारण करून उद्धरून जातात. या ओळीचा आध्यात्मिक भाव असा आहे की नामस्मरणाचे सामर्थ्य इतके मोठे आहे की ते केवळ साधकालाच नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुळाला म्हणजेच मातृ, पितृ, भाऊ आणि इतर सगोत्रांनाही मुक्ती प्रदान करते. चतुर्भुज होणे म्हणजे भगवंताचे विष्णुरूप प्राप्त करणे, जे मोक्षाचे अंतिम प्रतीक आहे. यामुळे पूर्वजांना अनंत पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांना वैकुंठात स्थान मिळते. ही संकल्पना भारतीय संस्कृतीतील कुल उद्धार आणि पितृ ऋणातून मुक्त होण्याच्या महत्वाशी सुसंगत आहे. यामागील विचार असा आहे की या चरणातून नामस्मरणाचे सामूहिक आणि पारंपरिक महत्त्व अधोरेखित होते. एका व्यक्तीच्या नामस्मरणाने त्याच्या संपूर्ण कुळाला आध्यात्मिक लाभ मिळतो, ज्यामुळे पूर्वजांच्या उद्धाराची भावना दृढ होते. जेव्हा नामस्मरणाने मातृ, पितृ, भाऊ आणि अपार सगोत्रांचा उद्धार होतो आणि त्यांना चतुर्भुज रूप प्राप्त होऊन वैकुंठाची प्राप्ती होते असे म्हटले जाते.
तेव्हा चतुर्भुज हे विष्णूचे रूप असल्याने हे मोक्षाचे किंवा सगुण भगवंताशी एकरूप होण्याचे प्रतीक आहे. चतुर्भुज मूर्ती पाहताच अनंत पापांच्या राशी लयास जाऊन पूर्वजांचा उद्धार होतो. हे याला पुष्टी देते. अजामिळाच्या कथेसारख्या दृष्टांतांमधून हे स्पष्ट होते की केवळ भगवंताच्या नामाचा अजाणतेपणी उच्चार केल्यानेही पापी जीवाचा उद्धार होतो. तसेच नामस्मरणाने दैन्य, दैत्य, दानव, राक्षस यांनाही मुक्ती मिळाल्याचे उल्लेख आहेत. हे सर्व नामस्मरणाच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकतात की साधकाच्या पुण्याईमुळे त्याच्या पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि ते भगवंताच्या सगुण स्वरूपाशी एकरूप होतात किंवा भगवंताच्या लोकात निवास करतात. अशा प्रकारे साधकाचे निष्ठापूर्वक नामस्मरण हे त्याच्या कुळाला आध्यात्मिक लाभ प्रदान करते, ज्यामुळे पूर्वजांना पापांपासून मुक्ती आणि विष्णू रूप किंवा मोक्ष स्थितीची प्राप्ती होते. ज्ञान गुडगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिदले माझे हाती. ज्ञान गुडगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. जे ज्ञान गूढ होते आणि सहज समजण्यासारखे नव्हते ते ज्ञानदेवांना प्राप्त झाले आणि ते श्री गुरु निवृत्तीनाथांनी त्यांच्या हाती दिले, त्यांना प्रदान केले. या ओवीचा आध्यात्मिक भाव असा आहे की संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या अगाध ज्ञानाचे श्रेय स्वतःला न देता ते त्यांचे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेला देतात. हे गूढगम्य ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, अद्वैत तत्वज्ञान आणि योग साधनांचे रहस्य जे गुरुकृपेशिवाय प्राप्त होत नाही. गुरु शिष्य परंपरा ही आध्यात्मिक ज्ञानाच्या प्रवाहाची आधारशिला आहे. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू आणि सद्गुरू होते, ज्यांना गहिनीनाथांकडून नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली होती. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमधील गहन गीता सामान्य लोकांसाठी सोप्या भाषेत ज्ञानेश्वरी लिहिण्याची आज्ञा दिली. ज्ञानेश्वरांवर काश्मीरी शैव संप्रदाय आणि योग साधनेचा प्रभाव होता, ज्यामुळे त्यांना हे गूढ ज्ञान प्राप्त झाले.
यामागील विचार असा आहे की हा चरण केवळ ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानाचे वर्णन करत नाही, तर भारतीय आध्यात्मिक परंपरेतील गुरुचे अनन्यसाधारण महत्त्व आणि गुरु शिष्य परंपरेची पवित्रता अधोरेखित करतो. ज्ञान गुडगम्य निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना दिले हे गुरु शिष्य संबंधाचे प्रामाण्य स्थापित करते. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृत गीता सामान्य लोकांपर्यंत लोकांना समजेल अशा भाषेत लिहिण्याची आज्ञा दिली. हे गूढ, या ठिकाणी गूढ या शब्दाचा अर्थ आहे कठीण, आणि त्या कठीण ज्ञानाला गम्य, गम्य म्हणजे सुलभ, सोपा, गम्य म्हणजे सुलभ आणि सोपा बनवण्याच्या गुरूंच्या भूमिकेचे या ठिकाणी उत्कृष्ट उदाहरण आहे. ज्ञानेश्वरांवर गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय प्राप्त करणे कठीण आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांवर काश्मीरी शैव संप्रदाय आणि योग साधनेचा प्रभाव होता. हे दर्शवते की गूढगम्य ज्ञान हे केवळ तात्विक नसून ते अद्वैत तत्वज्ञान आणि योगिक अनुभवांवर आधारित आहे, जे गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय प्राप्त करणे कठीण आहे. आध्यात्मिक जागृती, आत्मज्ञान आणि गुरूंच्या उपदेशाचे महत्त्व यातून स्पष्ट होते, ज्यामुळे हे ज्ञान केवळ पुस्तकी नसून अनुभवाचे आहे हे स्पष्ट होते. अशा प्रकारे सद्गुरू निवृत्तीनाथांची कृपा आणि मार्गदर्शन हे ज्ञानेश्वरांना गूढ आणि दुर्गम आत्मज्ञानाची प्राप्ती होण्याचे कारण ठरले, ज्यामुळे त्यांनी हे ज्ञान सामान्य लोकांसाठी सुलभ केले. आता आपण प्रत्येक चरणाचे सखोल विश्लेषण आणि या ठिकाणी जे विश्लेषण आहे ते बघणार आहोत आणि प्रत्येक चरण जे आहे, प्रत्येक ओवी जे आहे आपण दृष्टांतासोबत समजून घेणार आहोत. आता या ठिकाणी सगळ्यात ज्या पहिला जो चरण आहे, पहिलं जे चरण आहे, पहिली जी ओवी आहे त्या ठिकाणी देह पवित्र होण्याचा महिमा सांगितलाय. नामस्मरणाने केवळ बाह्य शरीरच नव्हे तर अंतर्मनाचीही शुद्धी होते. मन, बुद्धी आणि चित्त यावर साचलेले विकारांचे मळ नामस्मरणाने धुतले जातात. यामुळे व्यक्तीचे आचरण शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात आणि तो आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार होतो. आता ही आंतरिक शुद्धता या ठिकाणी सांगितलेली आहे. ही आंतरिक शुद्धीच खरी पवित्रता आहे, जी साधकाला भगवंताशी एकरूप होण्याच्या मार्गावर नेते. आता या ठिकाणी नामस्मरणाने होणाऱ्या शुद्धीचे महत्त्व आणि अधिक या ठिकाणी नामस्मरणाचे महत्त्व अधिक स्पष्ट करण्यासाठी जे आहे वाईट संगतीचे दुष्परिणाम दर्शवणारे काही दृष्टांत पाहणे महत्वाचे. हे दृष्टांत दाखवतात की जसे वाईट संगती मनाला दूषित करते, त्याचप्रमाणे हरिनाम मन आणि देहाला पवित्र करते. महाभारतातील कर्णाचे उदाहरण वाईट संगतीचा आणखी एक ज्वलंत दृष्टांत आहे. कर्ण हा दानशूर, पराक्रमी आणि निष्ठावान होता, परंतु दुर्योधनाच्या संगतीत राहिल्याने त्याने अधर्माला साथ दिली. दुर्योधनाच्या अहंकारी आणि कपटी स्वभावामुळे कर्णाने अनेकदा धर्माविरुद्ध कृती केली, ज्यामुळे त्याचे पतन झाले आणि त्याला अपमानास्पद मृत्यू पत्करावा लागला. यातून हे स्पष्ट होते की कितीही सद्गुणी व्यक्ती असली तरी वाईट संगतीमुळे तिची बुद्धी भ्रष्ट होऊ शकते आणि तिचे अधपतन होऊ शकते. आता या दृष्टांतामधून हे स्पष्ट होते, जसे वाईट संगती नैतिक अधपतन, सद्गुणांचा नाश आणि सामाजिक संघर्ष घडवते, त्याचप्रमाणे हरिनाम किंवा सत्संग आंतरिक शुद्धी, सद्गुणांची वाढ आणि मानसिक शांती घडवते. हे दोन्ही परस्पर विरोधी परिणाम संगतीच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकतात. हा दृष्टांत केवळ आध्यात्मिकच नव्हे तर सामाजिक जीवनातही संगतीचे महत्त्व अधोरेखित करतात. नामस्मरण हे अशा नकारात्मक प्रभावांपासून स्वतःचे रक्षण करण्याचे एक प्रभावी आध्यात्मिक कवच आहे, जे व्यक्तीला आंतरिकदृष्ट्या शुद्ध आणि बलवान बनवते. कलियुगात यज्ञ, योग, दानधर्म यासारख्या कठीण साधने या ठिकाणी यासारख्या कठीण साधना ज्या आहेत करणे सामान्य माणसाला शक्य नाही. अशा वेळी हरिनाम हेच सर्वात सोपे प्रभावी साधन आहे, जे अनंत जन्मांच्या तपस्येचे फळ देते. नामस्मरणामुळे प्रपंचातील आणि परमार्थातील सर्व अडचणी दूर होतात आणि साधकाला भगवंताच्या अखंड सानिध्याची अवस्था प्राप्त होते, जीच खरी वैकुंठ प्राप्ती होय. हे तप केवळ शारीरिक कष्ट नसून ते मनाची एकाग्रता, भगवंताशी अखंड अनुसंधान साधने आहे. या ठिकाणी नामस्मरणाला कलियुगातील सर्वात श्रेष्ठ तप म्हणून स्थापित केले जाते, जे इतर युगांमधील कठोर तपस्यांपेक्षा अधिक सुलभ आणि फलदायी आहे. संत ज्ञानेश्वर आणि इतर संतांनी नामस्मरणाला काळवेळ नाम उच्चारिता नाही असे म्हटले आहे. याचा अर्थ नामस्मरणासाठी कोणतीही विशिष्ट वेळ, स्थान किंवा विधीचे बंधन नाही. ते कधीही, कुठेही, कोणत्याही अवस्थेत करता येते. ही सुलभता त्याला इतर कठोर तपस्यांपेक्षा वेगळे आणि श्रेष्ठ ठरवते.
इतर धार्मिक कार्यांना काळ वेळेचे बंधने असतात, पण भगवंत नामाला ती नसतात. हे आध्यात्मिक लोकशाहीकरणाचे प्रतीक आहे, जिथे मोक्ष सर्वांसाठी सुलभ होतो. नामस्मरणामुळे मन शांत होते, एकाग्र होते, कामात लक्ष लागते. हे एक प्रकारचे आंतरिक तपच आहे, जे मनाला स्थिर करते आणि त्याला परमात्म्याशी जोडून ठेवते. हे तप साधकाला भौतिक जगाच्या अडचणींवर मात करण्यास मदत करते आणि त्याला आध्यात्मिक ऊर्जा प्रदान करते. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनात जिथे लोकांना कठोर धार्मिक विधींसाठी वेळ मिळत नाही, तिथे नामस्मरण हे एक अत्यंत व्यवहारिक आणि प्रभावी आध्यात्मिक साधन आहे. ते मानसिक तणाव कमी करून आंतरिक शांती प्रदान करते आणि व्यक्तीला त्याच्या दैनंदिन जीवनातही आध्यात्मिकरित्या स्थिर राहण्यास मदत करते. नामस्मरणाचे सामर्थ्य जे आहे इतके मोठे आहे की ते केवळ साधकालाच नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुळाला, म्हणजेच माता, पिता, भाऊ आणि इतर अपार सगोत्रांनाही मुक्ती प्रदान करते. चतुर्भुज होणे म्हणजे भगवंताचे विष्णुरूप प्राप्त करणे, जे मोक्षाचे अंतिम प्रतीक आहे. यामुळे पूर्वजांना अनंत पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांना वैकुंठात स्थान मिळते. हे साधकाच्या पुण्याईचे फलित आहे, जे त्याच्या कुळालाही लाभते. नामस्मरणाने पूर्वजांचा उद्धार होतो या संकल्पनेला अजामेळाची कथा एक महत्त्वाचा दृष्टांत म्हणून पाहिली जाते. अजामेळ हा एक ब्राह्मण होता, जो नंतर वाईट संगतीत लागून पापी झाला आणि त्याने एका वेश्येशी संबंध ठेवले. त्याला अनेक मुले झाली. त्यापैकी एकाचे नाव त्याने नारायण ठेवले. मृत्यूपूर्वी जेव्हा यमदूत त्याला घेण्यासाठी आले तेव्हा त्याने आपल्या मुलाला हाक मारली, नारायण. केवळ नारायण या भगवंताच्या नावाचा अजाणतेपणीच उच्चार केल्याने यमदूतांना माघार घ्यावी लागली आणि भगवान विष्णूच्या दूतांनी त्याला वैकुंठात नेले. संत ज्ञानेश्वर महाराज हे अगाध ज्ञानाचे धनी होते, परंतु ते नम्रपणे सांगतात की हे गूढ आणि गम्य जे ज्ञान आहे त्यांना त्यांचे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेनेच प्राप्त झाले.
निवृत्तीनाथांनी त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि संस्कृत मधील गहन गीता सामान्य लोकांसाठी सोप्या भाषेत ज्ञानेश्वरी लिहिण्याची आज्ञा दिली. हे गुरुशिष्य परंपरेचे महत्त्व आणि सद्गुरूंच्या कृपेशिवाय आत्मज्ञान अशक्य आहे हे दर्शवते. ज्ञानेश्वरांवर काश्मीरी शैव संप्रदाय आणि योग साधनेचा प्रभाव होता, ज्यामुळे त्यांना हे गूढ ज्ञान प्राप्त झाले. भारतीय आध्यात्मिक परंपरेत गुरुचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गुरु हा केवळ शिक्षक नसून तो शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक असतो. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू आणि सद्गुरू होते. त्यांना गहनीनाथांकडून नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली होती. या परंपरेतूनच ज्ञानेश्वरांना योग साधना आणि अद्वैत तत्वज्ञानाचे सखोल ज्ञान प्राप्त झाले. ते ज्ञान केवळ पुस्तकी नसून ते अनुभवाचे, अनुभूतीचे होते. वारकरी संप्रदायात नामस्मरण हे भक्तीचे आणि मोक्षाचे मुख्य साधन मानले जाते. इतर कोणत्याही साधनांपेक्षा ते अधिक सोपे, सुलभ आणि प्रभावी आहे. नामस्मरणाला काळ, वेळ, स्थळ किंवा कोणत्याही विधीचे बंधन नाही. ते केव्हाही कुठेही घेता येते. नामस्मरण हे कोणत्याही जाती, धर्म, लिंग किंवा सामाजिक स्तरातील व्यक्तीसाठी उपलब्ध आहे. ते जड जीवांचा उद्धार करणारे आहे आणि सर्व पापांचा नाश करणारे आहे. ही त्याची सार्वत्रिकता आणि समावेशकता दर्शवते. वारकरी संप्रदायात अखंड नामस्मरण म्हणजेच भगवंताचे नाम सतत मुखात असणे यावर भर दिला जातो आणि हेच साधकाला भगवंताशी एकरूप करते आणि त्याला कायम भगवंताच्या सानिध्यात ठेवते. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा 17वा हरिपाठ, हा 17वा हरिपाठामधील अभंग नामस्मरणाचे सर्वव्यापी आणि अलौकिक सामर्थ्य स्पष्ट करतो. नामस्मरण हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून ते एक परिपूर्ण आध्यात्मिक साधना आहे. ही साधना व्यक्तीला आंतरिक शुद्धी, अमोघ तपस्येचे फळ, भगवंताच्या अखंड सानिध्यात चिरंजीव वैकुंठवास आणि अंतिम मोक्षाकडे नेते. याशिवाय ते केवळ साधकालाच नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुळालाही तारते. आणि या सर्व प्रक्रियेत सद्गुरूंची कृपा आणि मार्गदर्शन अनमोल असते, कारण तेच गूढ ज्ञान सुलभ करून मोक्षाचा मार्ग दाखवतात.
या अभंगाचा संदेश जो आहे आजही वर्तमान जीवनात अत्यंत प्रासंगिक आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनात नामस्मरण हे मानसिक शांती आणि एकाग्रता मिळवण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. ते मनातील नकारात्मक विचार दूर करून सकारात्मकता आणते. वाईट संगतीचे दुष्परिणाम आणि नामस्मरणाने होणारी शुद्धी यावर दिलेले दृष्टांत आजही प्रासंगिक आहे. ते आपल्याला योग्य संगती निवडण्याचे आणि नैतिक मूल्य जपण्याचे महत्त्व शिकवतात. नामस्मरण हे आंतरिक शुद्धीचे आणि बाह्य नकारात्मक प्रभावांपासून संरक्षणाचे साधन आहे. नामस्मरणाने कुळाचा उद्धार होतो ही संकल्पना कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणते आणि त्यांच्या आध्यात्मिक बंध निर्माण करते, ज्यामुळे सामाजिक सलोखा वाढतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण हे कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत करता येणारे एक सोपे साधन आहे, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती सर्वांसाठी सुलभ होते आणि मोक्षाचा मार्ग सर्वांना खुला होतो. थोडक्यात संत ज्ञानेश्वरांचा हा अभंग नामस्मरणाची शक्ती आणि त्याचे जीवनातील बहुआयामी महत्त्व अधोरेखित करतो, ज्यामुळे व्यक्ती आणि त्याचे कुटुंब दोन्ही आध्यात्मिक उन्नती साधू शकतात. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा सखोल अर्थ विवेचन, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.